नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल परत एकदा स्वागत करतो तुमचं आपले शेती रेशीम या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे आपल्या रेशीम बॅचचा 13वा दिवस आणि आज जो आपण सकाळी पाहिलेला जी आपली फिडिंग झाली आहे ती म्हणजे आपण सकाळी 6वी फिडिंग ही आपल्या आळीला दिली आहे. तर या ठिकाणी आपण पाहतो की आपल्या आळीची साईज ही कशा पद्धतीने वाढत गेलेली आहे. म्हणजे आता जे आपण पाहिलेलं आहे हा आपला 6वा पाला आपला हा झालेला आहे. आता तो बऱ्यापैकी पाला आपला संपत देखील आलेला आहे, म्हणजे पूर्ण पाला तो आता संपत देखील आलेला आहे. तर हा आपला 6वा पाला आहे. आज आपण आपल्या आळीवरती सप्लिमेंट हे पावडर मारलेलं आहे. तर सप्लिमेंट हे पावडर आपण पाहिलं की ग्लासर येऊ नये यासाठी आपण मारत असतो. तर आज आपण आपल्या आळीवरती सप्लिमेंट हे पावडर मारले आणि पावडर मारल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटानंतर आपल्या आळीला आपण पाला हा दिलेला आहे. तर आता या ठिकाणी आपण आपल्या आळीची साईज पाहू शकता, कशा पद्धतीने आपल्या आळीची ही साईज ही झालेली आहे. हा आपला 6वा पाला आहे. रात्रीचा जो होईल तो 7वा पाला आपला हा होणार आहे. तर या ठिकाणी आपण बघतो की आपल्या आळीची साईज ही एक चांगल्या पद्धतीची असून आपण आळीला आता दिवसातून 4 वेळेस पाला हा देत आहोत. म्हणजे तर आपल्या आळीची खाण्याची क्षमता आहे ती आता वाढलेली आहे. आता त्या ज्या फिडिंग ज्या आहेत आपण याला फास्ट फिडिंग असं म्हणतो, तर त्या आता आळीच्या फास्ट फिडिंग ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे आता इथून पुढे आपल्याला आळीला होईल तेवढा आपण पाला देणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपली आळी चांगल्या पद्धतीचा एक कोश तयार करून आपल्याला मिळवून देईल. आपण जेवढा चांगला पाला आपल्या आळीला देऊ तेवढा चांगला आपला जो कोश आहे तो आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. यासाठी आपण दिवसातून एक 3 ते 4 वेळेस पाला देणं फार गरजेचं आहे. आणि आता आपण जी पेशिंग दिली आहे ती 26 बाय 50 आपलं शेड आहे आणि त्यामध्ये आपल्या 40 फूट लांब अशा रॅक आहेत आणि 5.5 फूट रुंद अशा रुंदी आहे त्याची. तर या 5.5 बाय 40च्या रॅकमुळे आपण 2 आपल्या आळीसाठी वापरले आहेत पेशिंग म्हणून. जशी आळी मोठी होईल तशी आपण आणखीन वाढवण्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. आणि आता आपण यासाठी पाला देखील चांगल्या पद्धतीचा वापरत आहोत. आपल्या पाल्याची जर आपण क्वालिटी पाहिली तर आपल्याला एक नंबर पानाची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आपण हा सकाळी पाला दिलेला आहे तो अद्याप देखील आणखीन सुकलेला नाही. तर कधी कधी ज्यावेळेस खराब पाला असेल तो लगेच सुकून जातो. तर आपल्या पाल्याची क्वालिटी चांगली असेल तर तो पाला आपल्याला दिवसभर आळीला खाण्यासाठी एवढा पुरतो. तर यासाठी आपण सकाळीच भरपूर असा पाला आपल्या आळीला दिला आहे. म्हणजे आपण 2-2 काड्या एकाच जागी ठेवलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या आळीला भरपूर असा पाला खायला मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ आपण हे समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माझ्यासोबत आपले शेती रेशीम यूट्यूब चॅनलवरती.